जिंदाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
जाती धर्माचे सगळे सोडा, जाती धर्माचे सगळे सोडा.
Hello, hello.
जगातील कामगारांनो एक व्हा.
भांडवलशाहीला फेकून द्या.
प्रत्येक हाताला काम द्या,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
6 घंटे का काम हो,
काम के पूरे काम हो.
6 घंटे का काम हो,
काम के पूरे काम हो.
किमान मजुरी 30,000 मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
बेरोजगारी भत्ता 15,000 मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मिळालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
बेरोजगारी भत्ता 15,000 मिळालाच पाहिजे. काम करून थकलेल्या माणसांना पेन्शन मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या मालकीचं.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या मालकीचं.
सर्वांना शिक्षण, पक्का रोजगार मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच.
मिळालीच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
मजूर झालंच पाहिजे. जिंदाबाद. फाशीवाद, पूंजीवाद, पितृसत्ता हो बर्बाद. जिंदाबाद. मेहनत करके जान दिया है, मेहनत करके जागेंगे.
लुटेरे भागेंगे.
जब लाल लाल, जब लाल लाल, जब लाल लाल लहराएगा,
तब होश ठिकाणे, होश ठिकाणे, होश ठिकाणे आएगा.
चार लेबर कोड रद्द करा. चार लेबर कोड रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
कंत्राटी पद्धत बंद करा.
बंद करा, बंद करा.
पक्का रोजगार देना होगा.
देना होगा, देना होगा.
पक्का रोजगाराचा कायदा पारित करा.
पारित करा, पारित करा.
भगतसिंग राष्ट्रीय रोजगार हमी कायदा पारित करा.
पारित करा, पारित करा.
सर्वांना शिक्षण, पक्का रोजगार मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
पक्का रोजगाराचा कायदा पारित करा.
पारित करा, पारित करा.
फासीवाद हो बर्बाद.
हो बर्बाद, हो बर्बाद.
पूंजीवाद, पितृसत्ता, जातीवाद हो बर्बाद. बंधू आणि भगिनींनो, सर्वांनी बसून घ्यायचं आहे. पाण्याची व्यवस्था केली जाईल. वेदांत आणि कमल.
इन्कलाब जिंदाबाद. चार लेबर कोड रद्द करा. कामाच्या ठिकाणी सुरक्षितता मिळालीच पाहिजे. कामाच्या ठिकाणी अपघात थांबलेच पाहिजे. ठेकेदारी प्रथा बंद करा. कंत्राटी पद्धत बंद करा. पक्का रोजगाराचा कायदा पारित करा. पक्का रोजगार मिळालाच पाहिजे. सर्वांना शिक्षण, पक्का रोजगार मिळालाच पाहिजे. भगतसिंग राष्ट्रीय हमी कायदा पारित करा. जोहार हात को काम दो. प्रत्येक हाताला काम द्या. प्रत्येक हाताला काम द्या. किमान मजुरी 30,000 मिळालीच पाहिजे. बेरोजगारी भत्ता 15,000 मिळालाच पाहिजे. काम करून थकलेल्या माणसांना पेन्शन मिळालंच पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं. जाती धर्माच्या झगड्या सोडा. जात धर्म में नहीं बटेंगे. लाल लाल लहराएगा.
छाती असेल तर या, हे, कोण कोण येणार ते या, छाती असेल तर या.
कोण कोण येणार ते या, छाती असल तर या.
तोटा बॉबिन बांबूला हात, खांद्याला खांदा आणि हातात हात.
खांद्याला खांदा आणि हातात हात, खांद्याला खांदा आणि हातात हात.
मैदानी आलंय एका दमात, माघार नाही आता एकच वाट.
माघार नाही आता एकच वाट, माघार नाही आता एकच वाट.
भाता जोडायला एकी तोडायला,
भाता जोडायला एकी तोडायला, कोण कोण येणार ते या, कोण कोण येणार ते या, छाती असल तर या. कोण कोण येणार ते या, छाती असल तर या.
सत्तेच सरकार धान्याची जात, ऐटीत घालून हातात हात.
ऐटीत घालून हातात हात, ऐटीत घालून हातात हात.
मधून येती करायला घात, सत्तेची बंदूक नेहमीच हातात.
सत्तेची बंदूक नेहमीच हातात, सत्तेची बंदूक नेहमीच हातात.
भाता जोडायला एकी तोडायला गोळ्या झाडायला,
भाता जोडायला एकी तोडायला गोळ्या झाडायला, कोण कोण येणार ते या, कोण कोण येणार ते या, छाती असल तर या. कोण कोण येणार ते या, छाती असल तर या.
द्वेषान चिडून आले रणात, निस्तीच भाकरी नाही मनात.
निस्तीच भाकरी नाही मनात, निस्तीच भाकरी नाही मनात.
कारभार समदा घेईन हातात, धनिकशाही चर पाडून दात.
धनिकशाही चर पाडून दात, धनिकशाही चर पाडून दात.
भाता जोडायला एकी तोडायला, गोळ्या झाडायला.
बाधा जोडायला, एकी तोडायला, गोळ्या झाडायला, कोण कोण येणार ते या, कोण कोण येणार ते या, छाती असल तर या. कोण कोण येणार ते या, छाती असल तर या. सुटलाय दोटा साच्यावरून, साचा बंद, साचा बंद करून, बोट समद घेऊन रस्त्यात आलोय लढा लढायला, त्या अडवायला, छाती असल तर या. कोण कोण येणार ते या, छाती असल तर या. कोण कोण येणार ते या, छाती असल तर या.
तो इन्कलाब जिंदाबाद.